आज सकाळी सकाळी देवघर स्वच्छ करायला घेतलं. एवढं जाळे आणि एवढं धूळ झाली होती ना, खूप दिवस झाले जेव्हा शिफ्टिंग केली तेव्हापासून स्वच्छ केलंच नव्हतं. आता श्रावण महिना लागल्यामुळे त्यामुळे स्वच्छ करून घेतलं देवघर वगैरे छानपैकी छान पुसून घेतलं आणि सर्व लाईटिंग वगैरे काढून स्वच्छ करून घेतलं. आणि माझ्याकडे असे चार तीन चार कपडे करून ठेवले. मी जेव्हा पण देवघर स्वच्छ करते ना असं बदलून बदलून टाकत असते. आणि नंतर असं माझं केंद्रातल्यानुसार मांडणी आहे, जास्त काही एवढे फोटोज वगैरे नाही, देव पण नाही आहेत. असं मीन्स असं स्वामी समर्थांचा फोटो, तुळजाभवानीचा फोटो, अशा प्रकारे तीन चार फोटो आहेत. नंतर असं देवा वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतले. नंतर आज गुरुवार असल्यामुळे म्हटलं उंबरठ्याची पूजा वगैरे सुद्धा करून घ्यावी. गुरुवार आणि शनिवारी आणि अमावस्येच्या दिवशी मी असं करत असते. नंतर अद्दूचं असं मध्ये मध्ये चालू राहते काही ना काही. असे हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं छान. मी त्यामध्ये हळद आणि गोमेदर टाकून लेपन करून घेते. नंतर असं स्वस्तिक वगैरे काढले, हळदी कुंकू असं वाहिलं. नंतर आंघोळ वगैरे करून छान थोडीशी भूक लागली होती सकाळी सकाळी अशी, तर लवकर जर उठलं तर थोडा लवकर भूक लागून जाते ना. नंतर असं थोडेसे पोहे करायला घेतले आणि पोहे वगैरे पोहे वगैरे केले. असं पोहे पोह्यांचा नाश्ता वगैरे केला आणि असा होता आमचा दिवस. Thank you so much watching for video.